श्री स्वामी समर्थ. नमस्कार प्रेमळ स्वामी भक्तांनो, आपल्या भक्तिमय चॅनलमध्ये आपलं मनापासून स्वागत आहे. देव म्हणत आहे, तुमच्या खूप मोठ्या चिंतेत कारण मी जाणतो. हा संदेश शेवटपर्यंत ऐकल्यास आज तुझ्या चिंतेचे शेवटचे दिवस असे समज. देव म्हणतो, जेव्हा परीक्षा तुमची होते तेव्हा खरं तर ती माझी परीक्षा होत असते, कारण जिथे विश्वास आहे तेथे मी आहे. मी तुझ्यापासून वेगळा आहे, मी तुझ्या हृदयातच आहे. तुझ्या वेदना तू सहन करत आहेस त्या वेदना मलाही होतात. दुःख कोणाला नाही, श्रीरामालाही दुःख भोगावेच लागले. दुःखापासून मनुष्य जन्माचे उद्धार होते. माणसाला उद्धाराचे नवीन मार्ग मिळतात. फक्त तुमचा देवावर विश्वास असला पाहिजे. बाळा, विश्वास आहे असे टाईप कर. व्हिडिओला लाईक कर. स्वामी भक्त असाल तर व्हिडिओ शेवटपर्यंत ऐका, कारण या व्हिडिओचा उद्देश तुमच्या हरलेल्या मनाला जागृत करण्यासाठी आहे. हा व्हिडिओ तुमच्या प्रियजनांना शेअर करायला विसरू नका, कारण तुमच्या एका शेअरने कुणाचे तरी सुखी हरलेले मन जागृत होत आहे आणि जीवनाची नवीन प्रेरणा मिळत आहे. आणि तुम्ही नकळत पुण्याचे भागीदार व्हाल, म्हणून नक्कीच शेअर करा. तुम्हाला हवी असलेली आनंदाची बातमी तुमच्या जवळ येत आहे. मला माहिती आहे तुम्हाला खरोखर काय हवे आहे आणि तुमच्यासाठी काय चांगले आहे. उद्या सकाळचा अलाराम तुमच्या चमत्कार घेऊन येईल. उद्याचा दिवस तुम्ही विसरू शकणार नाही. एप्रिल महिना तुमच्यासाठी खूप महत्त्वाचा ठरणार आहे. अनेक चांगल्या गोष्टी मार्गावर येत आहेत. माझा तुमच्यावर सदैव आशीर्वाद आहे. तुम्ही काळजी करू नका. देव तुम्हाला म्हणत आहे, लोक तुमच्याविषयी काय विचार करतात ते महत्त्वाचे नाही. देवाने तुम्हाला कोणत्या कारणासाठी बनवले आहे हे जास्त महत्त्वाचे आहे. लोकांच्या बोलण्याकडे जास्त लक्ष देऊ नकोस. फक्त एक लक्षात ठेव, ओरिजिनलची किंमत कॉपीपेक्षा, डुप्लिकेटपेक्षा जास्त असते.
मी तुझ्या सोबत आहे. तुझं वाईट करणार याचं एकही डाव यशस्वी होऊ देणार नाही. देव तुम्हाला अशा परिस्थितीत ठेवणार आहे जेथे तुम्हाला भीक मागण्याची, कर्ज घेण्याची गरज लागणार नाही. देवाने तुमचे संघर्ष पाहिले आहेत. अनेक चांगल्या गोष्टी येत आहेत. स्वीकार करण्यासाठी होय स्वीकार आहे असे टाईप करा. लोकांवर विश्वास ठेवण्यापूर्वी त्यांना समजून घेण्याचा प्रयत्न करा. कारण आपण अशा जगात राहत आहोत तिथे कृत्रिम लिंबाचा स्वाद स्वागतासाठी सरबत म्हणून दिला जातो आणि खरे लिंबू वाईट कामे करण्यासाठी केला जातो. देव म्हणतो, तुम्ही काळजी करू नका. जर तुम्ही ते बरोबर निवडले तर ते कोणतेही हृदय उघडू शकतात आणि कोणतेही तोंड बंद करू शकतात. तुम्ही आता तुमचा वाईट दिवसाचा काळ ओलांडला आहे. आता सर्व काही तुम्हाला चमत्कार वाटू लागेल. तुमच्या आजूबाजूला सर्व काही तुमच्या भल्यासाठीच उघडणार आहे. होय, मी तोच देव आहे ज्याने तुम्हाला अधिक श्रीमंत, निरोगी आणि चांगलं मनुष्य होण्यासाठी निवडलं आहे. स्वीकार असल्यास गॉड is great आहे असे टाईप करा. कुणाशीही स्पर्धा करू नका, कारण खरं तर जीवनात तुमची स्पर्धा तुमच्या स्वतःशी असते. पूर्वीपेक्षा चांगले बनण्याचे ध्येय ठेवा. बदल हा सृष्टीचा नियम आहे आणि तुमच्यामध्ये चांगले बदल पाहणे माझ्यासाठी आनंदाचे असेल. तू माझ्या आनंदाचा विचार कर आणि मी तुझ्या आनंदाचा विचार करेन. तुमच्या मनावर विश्वास ठेव की तुम्हाला उद्देशाने जादूने भरलेले जीवन जगायचे आहे. जेव्हा तुम्हाला त्याची गरज असते तेव्हा तुमच्याकडे कोणी दुर्लक्ष केले तर आणि तुम्ही विचारण्याआधी कोणी मदत केली हे कधीही विसरू नका. जीवनाच्या शेवटी तुम्हाला किती पैसे आहे, तुम्ही किती कमावाल, किती मोठे घर बांधले, किती गाडी बंगले आहे हे महत्त्वाचे नाही, तर तुम्ही गरजूंना किती मदत केली, किती लोकांचे मन जिंकले, किती पुण्य केले, किती नामस्मरण केलं, किती देवाची सेवा केली हे महत्त्वाचे आहे. लक्षात ठेवा.
तुम्हाला तुमच्या उद्देशाकडे नेईल. तुमचे खरं प्रेम तुम्हाला सापडेल. आज रात्री वर्षानुवर्षे तुम्हाला त्रास देत असलेली एखादी गोष्ट अदृश्य होणार आहे. तुमच्या आयुष्यात मोठे बदल अपेक्षित आहेत. तुम्ही अशा व्यक्तीला भेटणार आहात जे तुम्हाला आयुष्यामध्ये जगण्याची नवीन मार्ग दाखवेल. देवावर विश्वास ठेवा. जर तुम्हाला विश्वास असेल की या वर्षाचा सामना करा. तुम्ही हरवून जाऊ नका. ब्रह्मांड नेहमी आपल्या जीवनातून बाहेर पडलेल्या गोष्टींचा जागा मोठ्या आणि चांगल्या गोष्टीने घेते. काळात अडकून राहू नका किंवा बदलाचा प्रतिकार करू नका. नवीन ऊर्जेचे स्वागत करा. येणारे दिवस तुमचेच आहेत. स्वागत करा. त्याचा पुरेपूर फायदा करा. आनंदी राहा, इतरांना आनंदी करा. हा संदेश शेवटपर्यंत ऐकल्याबद्दल धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.